आवाज मनाची पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज हायस्कूलच्या मैदानात भव्य अशी दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता सदरची दहीहंडी फोडण्याचा मान तासगावच्या शिवाजी युवा गोविंदा पथकाने पटकावला या मंडळाला पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते रोख एक लाख एक्कावन्न हजाराचे पारितोषिक आणि मानाची ट्रॉफी देण्यात आली यावेळी विविध कलाकारांच्या उपस्थितीत सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले प्रमुख आकर्षण म्हणून या ठिकाणी घरोघरी फेम सुमित पुसावळे रेश्मा शिंदे हे कलाकार आले होते तर डान्स इंडिया डान्स फेम ऋतुजा जुन्नरकर यांच्या विविध गाण्यांनी आणि डान्सने तरुणांना घायाळ केलं दहीहंडी निमित्त ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिशबाजी लेझर शो तसेच मुंबई येथील कलाकारांचा डान्स शो करून कार्यक्रमात मनोरंजन केलं या दहिहंडी सोहळ्यात शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव शिवकृपा मंडळ गवान, भैरवनाथ गोविंदा पथक सातारा दत्ता आमरेश्वर मंडळ औरवाड या चार मंडळांनी सहभाग घेतला होता यावेळी चित्ती काढून दहिहंडी फोडण्याचा पहिला मान तासगावच्या शिवाजी मंडळाला देण्यात आला यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी युवा नेते सुशांतदा खाडे यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला यावेळी आमदार सुधीर गाडगिळ आमदार गोपीचंद पडळकर आमदार सदाभाऊ खोत भाजप प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि भाजपचे अनेक माजी नगरसेवक उपस्थित होते या दहीहंडी सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी अद्भुत अशी गर्दी पहावयास मिळाली